बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला शहरातील गणेशोत्सवाला ऐतिहासिक मानाचे स्थान असलेल्या धोंडीराम वस्ताद तालीम संघाच्या पहिला मानाचा गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला आज उत्साहात सुरुवात झाली. पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा करून गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. मिरवणुकीची सुरुवात लाठीकाठीच्या आकर्षक प्रात्यक्षिकाने झाली. तालमीतील तरुणांनी शिस्तबद्ध हालचाली, तालबद्ध खेळ आणि दमदार सादरीकरणाने वातावरण भारावून टाकले. प्रात्यक्षिक पाहण्यासाठी मोठी गर्दी उसळली होती. विशेषतः लहान मुलं आणि महिला प्रेक्षकांनी या सादरीकरणाला उत्स्फूर्त दाद दिली.
तालुक्यातील हजारो पैलवान हे आपल्या व्यवसायाशी एकनिष्ठ राहून आपल्या येवला शहराचं नाव लौकिक करणार आहे.
श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.